नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर येथील वालोली नदीच्या पुलावर आहोत. वालोली नदीच्या पुलावर जीव मुठीत घालून नागरिकांना या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. मोठमोठे खड्डे या ठिकाणी अनेक दिवसापासून पडलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकतात, वाहनांची आदळआपट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी ग्रामीण पट्ट्यात जाण्यासाठी किंवा ग्रामीण पट्ट्यातून शहरी पट्ट्यात येण्यासाठी या पुलाचा वापर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी करत असतात. आणि राठोलीला या ठिकाणी अ, श्री समर्थ बैठक असल्यामुळे या ठिकाणी अनेक श्री सदस्य बैठकीला जाण्यासाठी या रस्त्याचा वापर या ठिकाणी करत असतात. परंतु गेले अनेक दिवस या ठिकाणी असे मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडत असल्यामुळे विविध समस्यांना नागरिकांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. पुढे चल थोडं. अनेक अवजड वाहनं या ठिकाणी या रस्त्यावरून जात असतात आणि तरी सुद्धा संबंधित प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचं सध्या आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता देखील आपण बघितलं तर ठेकेदाराने केलेल्या निकृष्ट दर्जाचं काम कसं असतं त्याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात अंधार असतो आणि या खड्ड्यांचा अंदाज जर त्या ठिकाणी आला नाही तर मोठा अपघात होण्याची देखील शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक दुचाकी चालक असू द्यात, चारचाकी चालक असू द्यात किंवा अनेक अवजड वाहनं, रिक्षा चालक या ठिकाणी असतात आणि मोठ्या प्रमाणात असे खड्डे पडत असल्यामुळे त्यांना जीव मुठीत घालून या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. आता संबंधित प्रशासन कधीपर्यंत हे खड्डे बुजवते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.